राजू शेट्टींच्या जन्मगावामध्ये ही ऐतिहासिक सभा होते आणि या ऐतिहासिक सभेला तुम्ही दाखवलेली विराट गर्दी ही उद्याच्या विजयाचा भावानो मला गुलाल वाटते, हे लक्षामध्ये घ्या. या भूमीला छत्रपती शिवरायांचा पदस्पर्श झालेला आहे. ही भूमी छत्रपती ताराराणींची गादी असणारी ही भूमी आहे. ही भूमी स्वर्गीय दिनकरराव यादव यांची भूमी आहे आणि ही भूमी कृषीभूषण बुधाजीराव मुळीक यांची पण आहे. या भूमीतला एक माती, काळ्या मातीतला एक डेरेदार कोंब या शिरोळच्या भूमिपुत्रांनी आणि या तालुक्यानं उभा केला. त्याने केवळ आपलं गाव नव्हे, जिल्हा नव्हे, राज्य नव्हे, तर शिरोळचं नाव देशाच्या पटलावरती त्या माणसानं गाजवलं. आणि तो भूमिपुत्र एका सामान्य शेतकरी कुटुंबातला, अगदी नाममात्र दोन चार एकर जमीन असणाऱ्या कुटुंबातला एक संघर्ष योद्धा, एक संघर्षवीर या लोकसभेच्या कुरुक्षेत्रावरती युद्धभूमीवरती भावानो उभा आहे. राजकारणातल्या शकुनींच्या फौजा त्याला घेरण्याचा प्रयत्न करतायत. एक पक्षीय, एक जातीय असा चक्रव्यूह उभा करून राजू शेट्टींना नामोहरम करण्याचा प्रयत्न केला जातोय. पण राजू शेट्टी हा अभिमन्यूंचा वारसदार आहे. हा चक्रव्यूह तो भेदल्याशिवाय राहणार नाही आणि संसदेच्या प्रांगणामध्ये अगदी वाजत गाजत भावानं तो जाणार आहे. तुम्ही सगळे शिरोळवासी भाग्यवान आहात, कारण तुम्हाला राजू शेट्टींना मत टाकायची संधी मिळणार आहे. मी या चळवळीचा सेनापती असून सुद्धा ती संधी मला मिळत नाही, याचं भावानो मला दुःख आहे. पण जरी मला मत टाकायला नाही मिळालं तरी सुद्धा मताच्या ओंजळीच्या ओंजळी भरून टाकायचं सामर्थ्य या जिभेमध्ये भावानो परमेश्वर नावाच्या नाटककारानं मला दिलेलं आहे. तुम्हाला आठवतंय का बघा, दोन हजार चार ला राजू शेट्टी ज्या वेळेला आमदार झाले त्यावेळेला याच व्यासपीठावरती मी बोललेलो होतो की मी नऊवारी साडीतल्या आईचा मुलगा, पंजाब पटक्यातल्या बापाचा मुलगा, या पुढच्या काळामध्ये जर ही जीभ कुणासाठी चालवणार असेल तर ती फक्त राजू शेट्टी आणि राजू शेट्टी यांच्यासाठी चालवणार आहे. आणि गेली पंचवीस वर्ष तो शब्द भावानो प्रमाण मानून आतापर्यंत काम करतोय. राजू शेट्टींनी ज्यांना पद दिली ते सगळे सोडून गेले. आम्हाला पद नाही मिळाली तर चालतील, पण हा या व्यवस्थेतला शेतकरी सन्मानानं आणि ताटपणानं जगवणारा राजू शेट्टी जगायला पाहिजे, हे एकच व्रत घेऊन भावानो या चळवळीमध्ये आम्ही काम करतोय. आजच्या राजकारणाच्या अभद्र युत्या जरा डोळ्यासमोर घ्या. कोण आहेत राजू शेट्टीच्या विरोधामध्ये उभा राहिलेले? धैर्यशील माने काल कुठं होते, आज कुठं आहेत? का या विरोधामध्ये ते उभे आहेत? धैर्यशील माने, तुम्ही खोके बहादर आहात हे लक्षामध्ये घ्या. सत्यजित आबा पाटील, तुम्ही सुद्धा उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये गोव्याला गेला होता, गोव्यावरून परत आला, खोके घेऊन आला की खोके न घेता आला, हे या शिरोळच्या एकदा चौकामध्ये ताराराणीच्या गादीला स्मरून तुम्ही सांगा. तुम्ही सुद्धा सत्यजित आबा प्रामाणिकपणानं या व्यवस्थेमध्ये पक्षीय अभिनिवेश घेऊन उभा नाही हे लक्षामध्ये घ्या. अरे भावानो, राजू शेट्टीने गेल्या पंचवीस वर्षामध्ये केलेलं काम साधारणतः डोळ्यासमोर घ्या. केवळ शिरोळच्या मातीमध्ये हा माणूस थांबला नाही, हा माणूस महाराष्ट्रामध्ये गेला, हा माणूस दिल्लीपर्यंत गेला, गावागावातला माणूस या माणसाने जागा केला. केवळ ऊसाचं आंदोलन केलं नाही, तिकडे नागपूरमध्ये धान शेतीचं, भात शेतीचं आंदोलन केलं, नाशिकमध्ये तिकडं कांद्याचं आंदोलन केलं, तिकडं बेदाण्याचं आंदोलन केलं, द्राक्षाचं आंदोलन केलं. या देशामध्ये जेवढी पिकं उत्पन्न होत आहेत त्या प्रत्येक पिकाच्या विरोधामध्ये आंदोलन करणारा आंदोलन सम्राट या शिरोळचा मातीमध्ये उगवलेला एक डेरेदार कोंब आहे भावानो, त्याला जपा. हेच मी या शिरोळवासियांना सांगतो, लक्षात घ्या, कारण तुम्ही भाग्यवान आहात. कारण या गावाचं नाव केवळ याच देशामध्ये नव्हे तर जगभर पोचवलेला एक वोट आणि एक नोटच्या बळावरती गेली बावीस वर्ष लोकनिधीतून निवडणूक लढवणारा या देशामध्ये एकच भूमिपुत्र आहे आणि त्याचं नाव आहे भावानो राजू शेट्टी. आणि राजू शेट्टी राजू शेट्टी नावाच्या माणसानं एवढ्या बावीस पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये कुठल्याही कॉन्ट्रॅक्टर कडून जर विकास कामातले पाच रुपये घेतलेले असतील तर त्या कॉन्ट्रॅक्टरनं या व्यासपीठावरती यावं. मी उद्यापासून जीप चालवणार नाही भावानो. एवढ्या स्वच्छ हातानं, एवढ्या प्रामाणिकपणानं राजू शेट्टीने या ठिकाणी काम केलेलं आहे. राजू शेट्टींना घेरत असताना द्वेषाचं राजकारण होत आहे, पक्षाचं राजकारण होत आहे, जातीचा चक्रव्यूह त्यांच्या भोवती उभा केला जातोय. राजू शेट्टी महाविकास आघाडी बरोबर का गेले नाहीत, ते जायला पाहिजे होते असं म्हणणाऱ्यांना माझा एकच प्रश्न आहे, मागील वेळेला राजू शेट्टी कुणाबरोबर गेले? शरद पवार साहेबांच्या बरोबर गेले, जयंत पाटलांच्या बरोबर गेले, मग आज त्यांच्या बरोबर जा म्हणण्याचा कोणता नैतिक अधिकार आम्हाला पोचतोय मला सांगा. आज राजू शेट्टींना महायुतीकडून आमंत्रण आहे, महाविकास आघाडीकडून आमंत्रण आहे, दोन्ही सुद्धा निमंत्रण ठोकरून मी शेतकऱ्यांचा बळीपुत्र म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेतला चळवळीतला योद्धा म्हणून ही निवडणूक लढवणार आहे. आज वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा तुमच्या समोर येतील. भावानो, या व्यवस्थेतला भूमिपुत्र ज्याला शेतीची मातीची जखम झालेला आहे तो राजू शेट्टीनाच मत टाकणार आहे, हे लक्षामध्ये घ्या. आज मला सांगा, इचलकरंजीमध्ये एक विराट अशा स्वरूपाचं पदसंचलन स्वाभिमानीच्या मावळ्यांनी केलं. अगदी गावागावातले हजारो कार्यकर्ते त्या संचलनामध्ये आलेले होते. त्या विराट जनसमुदायाला मी सांगून सांगून आलोय की इचलकरंजीतल्या ज्या पाणी प्रश्नावरून राजू शेट्टींना तुम्ही घेरलं, राजू शेट्टींना तुम्ही खलनायक केलं. अरे राजू शेट्टी हा खलनायकाच्या भूमिकेमध्ये कधीच उभा राहू शकत नाही, कारण तो वाडा संस्कृतीमध्ये जन्मलेला नाही. तो सामान्य घरामध्ये, मातीच्या घरामध्ये जन्मलेला माणूस हा मातीशी कदापि गद्दारी करू शकत नाही. तो खलनायक नाही, तो नायक आहे आणि तो नायक म्हणूनच उद्याच्या काळामध्ये उभा राहणार आहे. या इचलकरंजीला पाणी देण्याच्या प्रश्नावरून मागील वेळेला खासदार बदलला. त्या खासदारांनी मला सांगा इचलकरंजीला पाणी दिलं का? त्यांनी पाणी दिलं नाही, कारण त्यांच्या चेहऱ्यावरती पाणी आलं, पण इचलकरंजीला मात्र पाणी आलं नाही. मला सांगा आवाडे दादा, प्रकाशांना आवाडे गेली अनेक वर्ष इचलकरंजीचं राजकारण करतायत, त्यांनी इचलकरंजीला पाणी दिलं का मला सांगा? त्यांनी इचलकरंजीला पाणी दिलं नाही. हळवणकर साहेब, तुम्ही पाणी दिलं का मला सांगा? तुम्ही पाणी दिलं नाही. अरे मग राजू शेट्टींना खलनायक तुम्ही का करता? ज्या माणसांना जवळजवळ टप योजनेच्या माध्यमातून चारशे साठ कोटी रुपये यंत्रमाग धारकांना मिळवून दिले, जवळजवळ शंभरच्या वर बोरवेल दिल्या, आणि आजही मी तुम्हाला या ताराराणीच्या गादी समोर छत्रपती शिवरायांना साक्षी ठेवून भावानो सांगतो की इचलकरंजीचा पाणी प्रश्न याच शिरोळचा मातीपुत्र सोडवेल, आणि तो जर प्रश्न नाही सोडवला तर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला राजू शेट्टींना फॉर्म भरायचा नैतिक अधिकार पोचणार नाही. इचलकरंजीच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा शेतकऱ्यांना आणि इचलकरंजीतल्या भूमिपुत्रांना एका घोंगड्यावरती बसवून राजू शेट्टी आणि राजू शेट्टी सोडवेल, हा विश्वास या ठिकाणी मी तुम्हाला देतो. भावानो, राजू शेट्टीला एवढ्यासाठी जपा असं मी तुम्हाला म्हणतोय, कारण शेतकऱ्यांच्यासाठी काम करणारे एनडी साहेब आज काळाच्या पडद्याआड निघून गेले. गोरगरीब कष्टकऱ्यांच्यासाठी काम करणारे पानसरे साहेब काळाच्या पडद्याआड निघून गेले. आता शेतकऱ्यांचं ओझं वाहणारा एकच लमान, एकच हमाल जर या महाराष्ट्रामध्ये जर शिल्लक असेल तर त्याचं नाव राजू शेट्टी आहे भावानो, आणि त्याला तुम्ही जपा एवढंच मी तुम्हाला सांगणार आहे. ही चळवळ सहज नाही उभी राहिली भावानो. अरे माझ्यासारखा जवळजवळ दोन अडीच लाख रुपये पगार मिळवणारा माणूस सुद्धा दोन अडीच लाख रुपये पगाराची नोकरी तलवारीच्या टोकावरती ठेवून राजू शेट्टी बरोबर का काम करत राहिला याचं कारण भावानो, या चळवळीनं लाट्या काट्या खाल्ल्या, रक्ताचा अभिषेक या भूमीला वाहिला, म्हणून ही चळवळ वाढली आणि चारशे साठ रुपयेचा दर आज तेहतीसशे चौतीसशे रुपयाच्या घरामध्ये गेला. हाच दर उद्याच्या काळामध्ये टनाला अठ्ठेचाळीस हजार नऊशे साठ रुपये मिळेपर्यंत हा संघर्ष तुम्हाला करावा लागेल. त्याच्यावरती मी शिवार संवादच्या युट्यूब चॅनेलवरती अठ्ठेचाळीस हजार नऊशे साठ रुपये दर कसा देता येतोय याचं विश्लेषण भावानो केलंय. या साधारणतः भारताच्या लोकसभेमध्ये पाचशे त्रेचाळीस खासदार जाणार आहेत, पण एकच या शिरोळचा भूमिपुत्र या शेतकऱ्यांचा लोकनेता म्हणून त्या ठिकाणी जाणार आहे. युद्ध भावानो उभं राहिलेलं आहे, हे युद्ध अटळ आहे. मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करायला आलोय की या वेळेला जर राजू शेट्टींच्या बाबतीमध्ये दगाफटका जर झाला तर लक्षामध्ये घ्या, शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं म्हणून भावानो समजा. कोण आहेत सत्यजित आबा? रत्नागिरी हायवेवरती गोगवे बजागवाडी या ठिकाणी सूतगिरणी उभा करण्यासाठी आबांनी शेअर्स रूपानं पैसे गोळा केले. सो त्या ठिकाणी सूतगिरणी उभा राहिली नाही. त्यानंतर त्या ठिकाणी ग्लुकोज प्रोजेक्ट करण्याचं त्यांनी अभिवचन दिलं, तेही पूर्ण केलं नाही. आज जवळजवळ शेतकऱ्यांची शंभर ते दीडशे एकर जमीन आज आबांच्या कुटुंबाच्या नावावरती आहे. या निवडणुकीमध्ये ते दुपटीनं पैसे द्यायचं साधारणतः बोलतायत. सत्यजित आबा, जर खरंच तुम्हाला त्या ह्या सगळ्या शेतकऱ्यांचा कळवळ असेल तर अगदी बँकेच्या नियमानं आठ वर्षाच्या दाम दुपटीनं घेतलेल्या तारखेपासून आजपर्यंत एका शेअरचे अठ्ठेचाळीस हजार रुपये तुम्हाला द्यावे लागतील, नाहीतर त्या शेतकऱ्यांच्या जमिनी तुम्ही याच लोकसभेच्या रणांगणामध्ये खरं तर बोला तरच मी असं म्हणेन की तुम्ही भूमिपुत्राच्या बाजूने आहात. मला सांगा, याच सत्यजित आबांनी शाहूवाडीतल्या अंबारणे धरणाला नऊ वर्ष विरोध केला. माननीय विनय कोरे सावकारांनी त्याच्यामध्ये लक्ष घालून हा प्रोजेक्ट पुढे नेला. हा सत्यजित आबांचा खरा चेहरा आहे भावानो. आणि पंधरा दिवसाच्या काळामध्ये जर तुम्ही जर सत्यजित आबासारख्या माणसाला जर खासदार करणार असाल तर गेल्या पंचवीस वर्षामध्ये आम्ही रक्त कशासाठी सांडलं याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल भावानो. आठ हजार दोनशे कोटी रुपयाच्या विकासाच्या वल्गना आज धैर्यशील माने करायला लागलेले आहेत. कुठं आहे तो विकास? त्याचा उलगडा मला वाटतं या ठिकाणी सचिन शिंदे यांनी केलेला आहे. हा विकास भावानो यांच्यासाठी झाला. आणि तुम्ही जर आठ हजार दोनशे कोटी रुपयाचा जर विकास केला असेल तर दहा टक्क्यानं किमान हजार ते बाराशे कोटी रुपये या विकास कामातले तुम्ही हाणलेले आहेत, ते सुद्धा इथं मान्य करावं लागेल. कारण विकास कामातला कॉन्ट्रॅक्टरांच्याकडून, ठेकेदारांच्याकडून मी एकही रुपया घेतलेला नाही. हे आपल्या मुलाच्या डोक्यावरती हात टेकून जर राजू शेट्टी सांगत असतील तर धैर्यशील मानेनी सुद्धा मी एकही रुपया ठेकेदाराकडून घेतलेला नाही हे आपल्या जन्मलेल्या मुलांच्या डोक्यावरती हात टेकून त्यांनी जर सांगितलं तर माझी विधानं भावानो मी मागं घ्यायला तयार आहे. भावानो, या ठिकाणी लढणाऱ्या माणसाला तुम्ही पराभूत करू नका. एक संघर्ष योद्धा, एक संघर्ष वीर, एक संघर्ष नायक जो शिरोळच्या मातीनं उभा केला त्याला भावानो तुमच्या अनमोल मताचं मत नावाचं शस्त्र त्याच्या पदरामध्ये टाकून पुन्हा एकदा त्याला वाजत गाजत लोकसभेच्या मंदिरामध्ये पाठवा, एवढीच या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय maharashtra.